मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना व मुलींना 1500 रुपये प्रतिमहा देण्यात येणार आहे. या योजनेची घोषणा नुकतीच झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये करण्यात आली आहे. तर या संदर्भात आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना आहे. आर्थिक दुर्बल घटकातील महिलांच्या बँक खात्यात जमा होणार प्रतिमहा 1500 रुपये, म्हणजे महिलांच्या खात्यावरती 1500 रुपये प्रतिमहा जमा होणार आहे. 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये 2.5 लाखापेक्षा कमी असणाऱ्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे. तर 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. या योजनेची नुकतीच घोषणा झालेली असून या योजनेअंतर्गत अजून अर्ज भरणे सुरू झालेले नाहीत. पण जेव्हा या योजनेचे अर्ज नवीन अपडेट समोर येईल त्यावेळेस आपण आपल्या चॅनलवर नक्कीच अपडेट देणार आहोत. तर यासाठी तुम्ही फक्त आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, ते देखील जॉईन करून ठेवा. योजनेचे फॉर्म वगैरे काही येतील तेव्हा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर देणार आहोत. त्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल देखील नक्कीच जॉईन करून ठेवा आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.